हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी रोशनी इंगळे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आणि बघा आज कुठं आलो आम्ही, ओळखा बरं. आणि हे बघा आमची प्रतीक्षा दीदी आणि प्रयास दोघं भाऊ बसले व्हिडिओ शूट करत आणि शूट करत आहेत व्हिडिओ म्हणा ते सध्या. आणि अकोलाकर ओळखा सगळ्यांनीच की हा नजारा कुठचा आहे, लोकेशन कुठचं आहे, सगळ्यांनी ओळखा लवकर. आपल्या अकोल्यातलंच आहे हो, काही लय दूरचं नाही आहे, काही नाही, अकोल्यातलंच लोकेशन आहे. पण एकच नंबर भारी लोकेशन आहे, लय भारी, एकदम डॅशिंग, लय चांगलं आहे. हे आहे मंदिर आणि कुठलं मंदिर आहे, कोणचं मंदिर आहे, सगळ्यांनी ओळखा आणि सांगा लवकर पटापट कमेंट करून. अकोलाकर जर असतील त्यांनी सांगा आणि जे दुसऱ्या गावचे आहेत, बाहेरचे आहेत त्यांना तर माहीतच नसेल. तर हे पा काय चालू आहे इथं, हे चार बांदरं इथं उड्या मारून राहिले मस्तपैकी, तीनच आहेत आता, आता चौथं पण घुसलं हां नेटच्या अंदर, आणि चौथं पण मारायला लागलं आता उड्या. चौथं पण बांदर आलं, उड्या मारायला लागले. हां यांना खेळण्यासाठीच आम्ही इथं घेऊन आलो, कारण की माहीत आहे का मुलं घरी घरी राहून राहून घरातल्या घरात जास्तच बोर होतात. तर पोट्टेचं चालू होतं, पप्पा चला हो बाहेर फिरायला जाऊ हो पप्पा. तर आता तुमच्या दाजीनं मुलांना आणलं बाहेर, घरापासून थोडंफार जास्त पण दूर नाही आहे म्हणा, अकोल्यामध्येच आहे. आणि कुठचं आहे कुठचं नाही लोकेशन ते पण मी तुम्हाला सांगणार, तर तुम्ही पण ओळखा पहा. आणि नाही ओळखलं गेलं तर मी आहेच ना सांगेल, मी सांगतेच मग. पण मुलं मस्त हॅप्पी आहेत बरं, खुशा खुश आहेत मुलं, मस्तपैकी लय खेळले कुदले, एकदम मजा आली. हे पा लाईटिंगच्या गाड्या एकच नंबर, लयच भारी निरा. हां सगळे यातली मुलं खेळले खेळले, मस्त मजा केली मुलांनी. तर बघा मित्रांनो, मी सांगते आता नेमकं हे लोकेशन अकोल्यामधलं आहे, पण कुठचं आहे हे माहिती नाही आहे ना, तर मी सांगते हे लोकेशन आहे अकोल्यामधलंच आणि अकोल्यामध्ये आहे हे मंदिर आहे सालासर बालाजी हनुमान मंदिर. हां बायपासपासून जवळच आहे हे मंदिर. आणि जो मंदिराचा परिसर आहे ना तो एकच नंबर लोकेशन आहे, खूप चांगलं वाटते इथं आल्यानंतर, मनाला प्रसन्न वाटते चांगलं. हनुमानजीचं मंदिर आहे हे आणि छान मंदिर आहे, खूप चांगलं मंदिर आहे. मी पण फर्स्ट टाईम आली म्हणा, हां मला माहीत नव्हतं हे मंदिर, म्हणजे आम्ही अकोल्यापासून काही दूर नाही, जवळच आहे, अकोल्यामध्ये सध्या राहतो, पण अकोल्यामध्ये राहिल्यावर पण माहीत नव्हतं, काही नव्हतं. पण दाजी आली होती इथं, म्हणजे काही हे होती ट्रिप घेऊन आले होती इथं, हां एका फॅमिलीला घेऊन आले होते, त्यांना चांगलं वाटलं. तर त्यांना असं वाटलं बुवा आपण पण मुलांना घेऊन जावं, छान वाटलं नजारा पाहून दंग झाले, मस्त वाटलं. तर मग म्हणत की बरं ठीक आहे मुलांना घेऊन जाऊ कुठंतरी फिरायला. तर मग दाजीनं आम्हाला इथं आणलं फिरायले. एकच नंबर नजारा आहे, परिसर पहा किती छान वाटते ना.
शांत एकदम चांगलं वाटते. मित्रांनो, हे इथं हनुमानजीचं मंदिर तर आहे, सालासर बालाजीचं मंदिर तर आहे, पण त्याचबरोबर माहिती आहे का इथं जास्तीत जास्त लोक लहान मुलांना खेळण्यासाठी घेऊन येतात, खेळायला घेऊन येतात मुलांना. आणि कारण की इथं माहिती आहे का मुलांना खेळण्यासाठी छान सुविधा आहे आणि लोकांना फिरण्यासाठी थोडंसं म्हणजे रिलॅक्स होण्यासाठी एकदम चांगलं मन प्रसन्न होण्यासाठी पण छान बगीचाच टाईप बनवलेला आहे, गार्डन बनवलेलं आहे, खूप छान. तर तुम्ही पण अकोल्यातले जर असाल तर नक्कीच या इथं एकदा भेट द्या, खूप छान आहे नजारा इथचा, एक वेळा बघा.
बोलून राहिला का कासवा संग? अरे नाही नाही, कासव मला माझा फ्रेंड आहे.
आणि मित्रांनो, यांना ओळखलं का तुम्ही? ओळखा बरं, हे कोण आहेत? ओळखलं नाही? ओळखलं? अरे यार, कशा अरे गडे हो तुम्ही सगळेजण, ओळखलं नाही? अरे बापरे, हे आहेत जय आणि वीरू. हां, जय वीरूची जोडी आहे हे. आणि हे वाट पाहून राहिले रामगडवर कसं जायचं, कुठून जायचं, कसं काय करायचं, तर त्यांची हे प्लॅनिंग चालू आहे. आणि जय वीरूची जोडी आहे इथं वाट पाहून राहिली की बसंती येते टांगा घेऊन आता आपल्याला घ्यायला का आपल्याला जावं लागते तिथं पाण्यात पोहत पोहत. आणि पाय मस्तपैकी इथं तलावासारखं थोडंफार केलं आणि त्याच्यामध्ये भरपूर कासव आहेत, एवढे कासव आहेत ना की तुम्ही मोजू शकत नाही, इथले मोठे आहेत. पण नजारा एकच नंबर आहे बरं, लय भारी नजारा आहे, लय मस्त वाटलं. हा, मी पण कधी गेली नव्हती इथं, फर्स्ट टाइम आली, पण छान वाटलं नजारा. तर मित्रांनो, आता हे पा, हे जोडी आहे आमच्या घरची, रोहन आणि प्रतीक. हा पा कसेच दात काढतात दोघं भाऊ, मस्त स्माईल देऊ राहिले, हाय हाय हाय, मस्त हाय हाय. हा चालू द्या. हा. तर बघा मित्रांनो, आपण सगळ्यांनी माहिती आहे का रामदेव बाबाला तर पाहिलं योगा करताना, पण या कासव बाबाला पाहिलं नसेल ना? हो मी पाहिलं हो, कालच पाहिलं. हो लय भारी योगा करत होते निरा जवळपास पंधरा वीस मिनिट. हा कासव बाबा असेच थांबले एक टंगडावर करून. हो मला पण असं वाटायला लागलं की बाबा म्हटलं तुमचे पाय घे दुखीन राजा हो, ते जरासं टंगडा जवळ करा ना. नाही नाही तसंच पाय. अरे बाप रे बाप, म्हटलं लय भारी काम आहे. तर पहा हे पण लोकेशन मस्त आहे ना इकडलं. हां, आम्ही जवळपास माहिती आहे का पंधरा मिनटं वीस मिनटं जवळपास तिथं थांबलो की बाप्पा कासव कधी पाय मागं करीन, पण काच काय पंधरा वीस मिनिट तसाच बसला पाय करून. <laughs> आम्ही पण पाहिलं, म्हटलं आता पाहू आता किती वेळ पाय असा ठेवते. हां, जवळपास पंधरा वीस मिनिट आम्ही थांबलो. मग म्हटलं चालू दे बापा योगा, आपण जाऊ पुढे. आणि हे इथं पा काय सुरू झालं, अरे रे रे रे, गर्दी चालू झाली व्हिडिओ शूट फोटो शूट करण्यासाठी. हां, कारण की आमचा हा जो कॅमेरामॅन आहे ना, ओ काय सांगा तुम्हाला, एवढा भारी आहे ना, लयच खास फोटो बनवते, फोटो काढते लयच खास. आणि पा बाई फोटो काढायला लागली नाही तर दोन रुपये मागायला लागली. अरे देवा देवा देवा, तिले पाहून रोहन पण दोन रुपये मागायला लागला. काय रे देवा, म्हटलं काय करा, एका फोटोचे दोन रुपये देतो म्हणतात. हे कोणची पोज आहे हो दोन रुपयाची? हां, लय भारी भारी पोज द्यायला लागली बरं आमची प्रतीक्षा दिदी. हां, पहा कशी दात पण काढते मस्तपैकी. आणि हे पहा इथं प्रयाचं काय चालू आहे, अरे बापरे, हां पप्पाला मस्का मारणं चालू आहे, काच्यासाठी तरी काय माहीत मस्का मारून राहिला. माझ्या मागं मारते त्याच्या पप्पाला मस्का, माझ्या मागं म-, सांगते काही असलं तर माझ्या देखा सांगत नाही, कारण की माहीत आहे का त्याला माहीत आहे मम्मीला जर काही मागितलं तर मम्मी नाहीच म्हणणार.
चल प्रतीक.
त्यासाठी पप्पाला मुकाट्यानं सांगते, चोडी चुप, एकदम चुपचाप सांगते पप्पाला काही मागायचं असलं तर. मला माहीत नाही पाहू देत, एवढा बदमाश आहे प्रयास.
येशील सारखं मला अंगावर.
आणि इथं पहा, इथं मुलं माहीत आहे का मस्तपैकी खाऊन राहिले चाटपुरी. हा मुलांनी माहीत आहे का पाणीपुरी आणि आलू पोंगा खात बसली इथं मस्तपैकी. म्हटलं खा आता तुम्ही, सगळ्यांचं खाणं पिणं झालं. मी पाणीपुरी खाल्ली आणि पाणीपुरी खाल्ल्यानंतर म्हटलं आता यांचा व्हिडिओ शूट करते. तर फस्त इकडे सगळे आलू पोंगे फस्त करून टाकले आहे. म्हटलं असू द्या, जाऊ द्या तिकडे. हां, थकले होते खेळू खेळू फिरू फिरू, पटापट पोंगे गेले पोटात. चला झाला का प्रयास?
मला दहा करोड रुपये पाहिजे.
एक करोड रुपये पाहिजे मला.
ठीक आहे, आज संध्याकाळी.
आज संध्याकाळी एक करोड देणार आहे मला, याने मला असं कबूल केलं.
नाही, ते इंस्टाग्राम आणून दे फक्त ते.
चला चला चला, झोप राहिली आता, घरी गेल्यावर जेवण करू.
गेलं की.
चला तर आता झालं सगळ्यांचं खाणं पिणं, म्हणजे चाटपुरी खाल्ली पिल्ली, लगे खेळले गिळले, मस्तपैकी मजा गिजा केली आणि घरी निघालो. तर घरी निघालो तर काय हे पनूचं पा मन झालं खेळण्यावर खेळण्यावर तर पनूचं मन तर झालं झालं, पण आमच्या आमच्या प्रतीक्षा दिदीचं पण मन झालं मस्तपैकी लाल लाल गाडीत बसायचं. म्हणे मावशी मला या गाडीत बसायचं. म्हटलं बरं ठीक आहे चाल बस म्हटलं गाडीत. तिच्या काकाने दिलं बसून गाडीत, मस्तपैकी मजा गिजा केली प्रतीक्षा दिदीनं पण. चला तर बाय. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला सगळ्यांनी पटापट कमेंट करून सांगा मला. फक्त मुकाट्यानं पायाचं काम करू नका, कमेंट करा आणि लाईक पण करा आणि कमेंट पण करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर बाय बाय. यूट्यूब.